म्हणजे अजून प्रारूप आराखडा आहे, त्याला अजून सूचना हरकती आहे, भरपूर योग्य असं आम्हाला मार्गदर्शन केलं. पण अध्यक्ष महोदय, झाले काय, त्या हा जो DP प्रसिद्ध झाला त्याच्यामुळं तिथं Pimpri Chinchwad शहरामध्ये एकदम सगळ्या नागरिकांच्या मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात आणि वेगवेगळे आरोप इथं प्रशासन राज्यातले सत्ताधारी म्हणून आमच्यावर केले जातात. अध्यक्ष महोदय, माझे 2-3च प्रश्न आहेत, मी काय भाषण करत बसणार नाही. अध्यक्ष महोदय, आमची लोकसंख्या 35 लाख आत्ता सांगितली, आता ती पुढं 61 लाख 60 लाख होईल एवढी, याच्या अनुषंगाने आरक्षणं टाकलेली आहेत. अध्यक्ष महोदय, मागच्या आरक्षणापैकी 850 आरक्षणं परत रिपीट केलेली आहेत, अजून जास्त केलेली आहेत. मग ती 850 जी आरक्षणं होती ती आरक्षणं टाकताना सुद्धा यांनी जागेवर जाऊन सर्वे केलेला नाही, तर तो जागेवर जाऊन सर्वे करण्याचा आदेश सुद्धा सरकारनं या प्रारूप आराखड्यामध्ये यांना देणार का, महानगरपालिकेला देणार का, अशी माझी हा एक प्रश्न आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, अनेक हे देहू आळंदीच्या मध्ये आमचे सांस्कृतिक आणि एक वारकरी संप्रदाय असलेली भूमी आहे, त्याच्यामध्ये कत्तलखान्यासारखं आरक्षण आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले ते रद्द करणार. तसंच अनेक आरक्षणं अशी आहेत की जी आमची गावची भूमिपुत्रांची किंवा गावातल्या लोकांची जुनी देवस्थानं आहेत, त्या देवस्थानांवर सुद्धा आरक्षणं पडलेली आहेत. अध्यक्ष महोदय, ती सुद्धा आरक्षणं रद्द करण्यासंदर्भातले आदेश मंत्री महोदय देणार का, अशा संदर्भातला एक माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी प्रश्न विचारतो, भाषणच करणार नाही, कारण इथं बाकीच्या लोकांना सुद्धा बोलायचं नाही तर आम्हाला भरपूर काय बोलायला दोघांना, कारण शहरात भरपूर लोकांच्या मनात वेगवेगळे प्रश्न आहे. माझ्या इथं नागेश्वर महाराजांचं देवस्थान आहे, त्याच्या देवस्थानच्या जागेवर विनाकारण आरक्षण टाकले, जिथं लाखो 10-10 लाख लोक जेवायला येतात, 50-50 लाख जेवायला येतात, तिथं आरक्षण टाकले, ते आरक्षण रद्द करण्याचे आदेश यांनी दिले पाहिजेत. सगळ्यांनी हरकती सूचना घेतल्यात, त्या सूचनांचं म्हणजे जेवढ्या हरकती सूचना आल्या तेवढ्या हरकती सूचनांचं म्हणजे एकदम निष्पक्षपणे त्या ठिकाणी त्याची हे झाली पाहिजे, अशा प्रकारचे आदेश मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले पाहिजेत. अनेक भूमिपुत्रांच्या जागा आहेत ज्या पहिल्या आता भूमिहीन होतील, या आरक्षणामध्ये ते भूमिहीन होऊन जातील, पण त्या भूमिपुत्रांना न्याय दिला पाहिजे. पहिलेच त्यांच्या जागा भरपूर ठिकाणी गेल्यात, अजून आरक्षण वाढवलेत, त्यामुळे ते आरक्षण वाढवल्यामुळे त्यांच्या जागाच पूर्णपणे संपून जातील, ते भूमिहीन होतील, त्यांना न्याय देण्यासंदर्भातले आदेश मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले पाहिजेत. अध्यक्ष मंत्री महोदय, एक शेवटचा प्रश्न लय घाईघाईमध्ये ही लक्षवेधी आता आली, आम्हाला भरपूर बोलायचे, पण आता आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, 25-25 एकराची गार्डन या आरक्षणामध्ये दिसतात, 25-25 साहेब, 2 आणि 3 एकराची आरक्षण समाविष्ट गावांमध्ये त्यांनी तयार केली नाहीत मागच्या 20-25 वर्षामध्ये, तर 25-25 एकराचं गार्डन करणार तिथं साहेब. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, हा DP प्रसिद्ध करत असताना ज्या ब्ल्यू लाईन आहेत, ज्या फ्लड लाईन आहेत, ज्या रेड झोन आहेत, जिथं आपण आरक्षणं टाकलीत, त्या आरक्षणं लोक देत नाहीत. त्याच्या मागचं कारण काय आहे? त्याचं अजून आरक्षण वाढवलीत. ते आरक्षण का देत नाहीत? कारण तिथला रेडी रेकनर नाही, तिथला आपल्याला जो दर आहे आरक्षण ताब्यात दिल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांना जे मिळालं पाहिजे ते मिळत नाही. त्या संदर्भातली भूमिका मंत्री महोदय आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार का?